गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
विधान परिषदेच्या नवनिर्वाचित आमदार तथा भाजप नेत्या Pankaja Mundhe यांचे बीडच्या माजलगावमध्ये भावी उपमुख्यमंत्री म्हणून बॅनर्स झळकले आहेत. माजलगाव शहरातील शिवाजी महाराज चौक परिसरामध्ये ही बॅनरबाजी करण्यात आली आहे. माजलगाव परिसरातील ब्रह्मगावचे उपसरपंच अनिल कांबळे यांनी हे बॅनर लावले आहेत. दरम्यान या बॅनरवरून आता राजकीय वर्तुळात मोठी चर्चा सुरू आहे. लोकसभेनंतर आता विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी रंगताना दिसते. यामध्ये महायुती आणि महाविकास आघाडीची चुरशीची लढत होण्याची चिन्हे आहेत. आता Pankaja मुंडेंचे भावी उपमुख्यमंत्री म्हणून पोस्टर बीड जिल्ह्यात झळकले आहेत. त्यामुळे आता राजकीय चर्चांना उधाण आले. Pankaja Mundhe भावी उपमुख्यमंत्री असणार का याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. लोकसभेतील पराभवानंतर आता विधान परिषद निवडणुकीत महायुतीच्या नऊ उमेदवारांचा विजय झालाय. यामध्ये Pankaja Mundhe यांचा देखील विजय झालाय. त्यामुळे महायुतीत सध्या आनंदाचं वातावरण आहे. अशातच आता Pankaja मुंडेंचे भावी उपमुख्यमंत्री असे म्हणत अभिनंदन केल्याचे पोस्टर माजलगावमध्ये झळकल्याचं समोर आले. पाच वर्षानंतर मला पुन्हा एकदा राज्यात काम करण्याची संधी मिळाली आहे. पुन्हा एकदा सक्रियपणे मी काम करेल. दोन समाजांच्या जातीचा प्रश्न सध्या निर्माण झालेला आहे. तो प्रश्न सोडवण्यासाठी सरकारकडून प्रयत्न केले जात आहेत. राजकारणामध्ये एकदाच खोटं बोलून मतं मिळवता येतात, मात्र पुन्हा एकदा अशा पद्धतीने मतं मिळवता येणार नसल्याचं विधान परिषदेतील विजयानंतर Pankaja Mundhe म्हणाल्या आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील P V N न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.